आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लस निर्मितीच्या क्षेत्रात हाफकिन संस्थेचं मोलाचं योगदान असून देशातून पोलिओचं उच्चाटन करण्यामध्ये हाफकिनचा मोठा वाटा आहे. भारत सरकारकडून पोलिओच्या दोनशे अडुसष्ट दशलक्ष मौखिक लसींची मागणी असून याची निर्मिती करण्यासाठी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाला हाफकिन खरेदी कक्षाच्या दोन टक्के उपकरातून पंचवीस कोटी रुपयांचा निधी देण्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंत्रालयात सार्थ शताब्दी महोत्सवाच्या वंदे मातरम गीताच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. देशभक्ती आणि राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक असलेल्या वंदे मातरम गीताला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असून या अनुषंगानं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा आणि सा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या संयुक्त संकल्पनेतून राज्यात सार्थ शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या अनुषंगानं वाहतूक नियंत्रण तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं आणि सर्वसाधारण नागरिकांची गैरसोय टाळण्याकरता काचीपुरा ते माता कचेरी चौक, Kalpana building, T point, Kripalani turning, Neri road, Laxminagar चौक आदी मार्गांवरील वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. सदर अधिसूचना एक ते चार ऑक्टोबरपर्यंत अंमलात राहील, तरी नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलं आहे. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणीची मुदत आज पूर्ण होत असल्यानं तिला महिनाभराची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. आता एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिनाभरात सहाय्यक स्तरावरून सर्व उर्वर उर्वरित पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी मुदत वाढवून देण्यात आली आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमीवर आयोजित तीन दिवसीय धम्मदीक्षा सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. पहिल्या दिवशी जवळपास पाच हजार अनुयायांनी श्रामणेर दीक्षा घेतली. महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवस कृती आराखडा अंतर्गत ई गव्हर्नन्स कार्यक्रम तसंच सेवाविषयक बाबींच्या अनुषंगानं सहा मे ते दोन ऑक्टोबरपर्यंत सर्व विभागीय आणि क्षेत्रीय कार्यालयांमध्ये सेवाकर्मी कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत आपले सरकार पोर्टलवर विविध विभागाकडून पुरविण्यात येणाऱ्या सेवा अधिसूचित केल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.